संदर्भामध्ये CP महोदयांशी, त्यांचे सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांशी आज या ठिकाणी चर्चा झाली. मला वाटतं की वर्षभरामध्ये 42 खुनाचे प्रकार घडलेले आहेत.
मात्र प्रश्न मिटताना दिसत नाही आहे.
नाही, निश्चितपणे महापालिकेला पण आपण सूचित करू. रस्त्यावर लागलेली वाहनं असतील, अतिक्रमणच्या संदर्भातला विषय असेल तर या संदर्भामध्ये महापालिकेला पण आपण त्या ठिकाणी सूचित करू. Thank you.
साहेब, जे बदली झालेले शिक्षक आहेत त्यांना कार्यमुक्त केले जात नाहीयेत, आंदोलन देखील शिक्षक करतायत.
विषय असा आहे, आपल्या जिल्ह्याच्यासाठी जेवढी विद्यार्थ्यांची पटसंख्या असेल त्या प्रमाणात आपल्याला शिक्षक पाहिजेत. त्यानंतर त्या तालुक्यामध्ये विद्यार्थ्यांची जेवढी पटसंख्या असेल, शेवटी आपण सर्वजण कोणासाठी काम करतो? विद्यार्थ्यांच्यासाठी, बरोबर? तर त्या विद्यार्थ्यांच्या पटसंख्येच्या आधारावर त्या शाळेला पण तेवढे शिक्षक अपेक्षित आहेत आणि त्याप्रमाणे विभागाने त्याचं नियोजन करावं, एवढी सूचना आहे. आणि विभाग त्या ठिकाणी नियोजन करतो आहे, त्याप्रमाणे नियोजन होईल. काही बाहेरचे शिक्षक पण येत आहेत, काही ठिकाणी प्रमोशनचा विषय थांबलेला होता, ते प्रमोशनचा पण विषय मार्गी लागतो आहे आणि त्या माध्यमातून त्या त्या तालुक्याला आता टोटल याच्या अगेन्स्ट कमी आहे तर कमी आहे, प्रत्येक तालुक्याला आपण कमी तेवढा बॅकलॉग देऊया, थोडंफार व्हेरिएशन समजू शकतो. परंतु एका ठिकाणी 20% शिक्षक कमी आणि काही ठिकाणी फक्त 5% शिक्षक कमी, तर हे पण योग्य नाही. जिथे 20% शिक्षक कमी आहेत मग तिथल्या शाळा बंद करायच्या का? एवढ्यापुरता मर्यादित विषय आहे. तर ती दुरुस्ती त्यांना करायला सांगितलेली आहे, ती दुरुस्ती होईल, त्या भागातल्या शाळा बंद होणार नाहीत, ही पण आपली जबाबदारी आहे ना सगळ्यांची. एकतर ग्रामीण भागातल्या शाळा आपण एकीकडे बोलतो की त्या बंद होत आहेत, पण संख्या कमी होते आहे, हे पण आपण बोलणार.
पण दादा, किती विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक पाहिजे असं काही?
आताच्या घडीला 20 विद्यार्थ्यांच्या पाठीमागे एक शिक्षक तिकडं अपेक्षित आहे. अर्थात मग वरचे विद्यार्थी संख्या बघून पण थोडी ऍडजस्टमेंट केली जाते. जिथे मुख्याध्यापक असतील ते पण शिकवण्याचं काम करतात आणि काही गंभीर आजाराने आपले शिक्षक बंधू भगिनी असतील, काही पती पत्नी एकत्रीकरण असेल, त्यांच्यासाठीचे विशेष नियम आहेत. परंतु त्या नियमांची अंमलबजावणी करत असताना आपली ग्रामीण भागातली शाळा बंद होणार नाही, अगदी खेड्यापाड्याच्या विद्यार्थ्यांना शिक्षण मिळणार नाही, हे पण आपल्याला बघावं लागेल ना.
मग उद्या त्या गावातले ग्रामस्थ ती शाळा बंद करायला घेतील. तुम्हीच टीका टिप्पणी करणार त्याच्यावर.
साहेब, जिथे अतिवृष्टी झाली तिथे अनेक ठिकाणी मुलांचे शाळेतले वह्या पुस्तकं असतील ते सुद्धा वाहून गेले, अशी काही ठिकाणी परिस्थिती आहे. आपण शिक्षण विभाग याबाबत काही
निश्चितपणे शिक्षण विभाग या सर्व गोष्टींवर लक्ष ठेवून आहे. मला वाटतं की आत्ताच अर्ध्या तासापूर्वी माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांचा फोन आलेला आणि एका तालुक्यातनं त्यांना फोन गेला होता की 12वीचे फॉर्म भरण्याची उद्याची शेवटची मुदत होती आणि तिथल्या विद्यार्थ्यांनी, पालकांनी त्यांना विनंती केली की ही मुदत वाढवा. साहेबांचा आदेश आल्याच्या नंतर तात्काळ मी त्याचं चौकशी केली आणि या विभागाच्या अधिकारी महोदयांना त्याचं किमान 15 दिवस आत्ताच्या घडीला 12वीचे फॉर्म भरण्याच्या संदर्भात मुदत वाढवण्याची सूचना करण्यात आलेली आहे. मला वाटतं की काही ठिकाणी तुम्ही म्हणता त्याप्रमाणे वस्तुस्थिती, पुस्तकं वाहून गेले, दप्तर वाहून गेलेले आहे आणि मग अशा ठिकाणी पर्यायी व्यवस्था शासनाच्या वतीने त्या ठिकाणी केली जाईल आणि जेणेकरून विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होणार नाही याची पूर्ण काळजी. काही ठिकाणी शाळेच्या इमारतीचं नुकसान झालं आहे, त्या सर्व गोष्टींवर आम्ही लक्ष ठेवून आहोत. मला वाटतं की आपण बघितलं असेल कालही काही ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे आणि मग पुढच्या आठवड्यामध्ये संपूर्ण राज्याचा आढावा घेऊन त्या पद्धतीचं नियोजन प्रत्येक जिल्ह्याचं, तालुक्याचं नियोजन केलं जाईल. पूर्ण जिल्ह्याचं आपल्याला या अतिवृष्टीमुळे काय नुकसान.